मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात MahaTalks. Loksabha निवडणुकीला सुरुवात झाली. आपण जर पाहिलात तर महायुतीच्या उमेदवार यामिनीताई जाधव आहेत, त्यात उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आपण बघा मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन सुद्धा होत आहे. सर 2 मिनिटं. ताई, काय सांगाल, आज मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन होत आहे, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमले आहेत, काय सांगाल?
सगळ्यात पहिल्यांदा हे शक्ती प्रदर्शन नाही आहे, हा महायुतीवरचा विश्वास आहे, मोदी साहेबांवरचा विश्वास आहे. शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, रामदास आठवले साहेब, नार्वेकर साहेब, लोढा साहेब, देवरा साहेब, यशवंत जाधव साहेब.
नक्कीच ताई, पण आपण जर पाहिलं तर 3 टर्म अरविंद सावंत होते आणि ते तुमचे पहिले मित्र सुद्धा होते, पण आता 2 हे झाल्यामुळे आता कशा प्रकारे त्यांना तुम्ही हे कराल ना? काय
राजकारणात कोण कधी मित्र असतं आणि कोण कधी विरोधी असतं त्याचा विचार करायचा नसतो, पुढे जायचं असतं.
मग या टायमाला यांची ते तीनदा या टायमाला तुम्ही किती मतांनी विचार, काय सांगाल?
मोदी साहेबांची हॅट्रिक होणार, ह्यांना हॅट्रिक करून देणार नाही.
आपण जर पाहिलं आपल्यासोबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर सर, काय सांगाल की पहिले या सीटे तुम्ही सुद्धा उमेदवार इच्छुक होतात, तर नेमकं काय सांगताल आणि आता?
आम्ही सर्वजण महायुतीच्या विजयासाठी प्रयत्न करत होतो आणि करत राहणार. आपल्याला मी विश्वास देऊ इच्छितो की या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून यामिनीताईंचा विजय हा निश्चित करणार.
नक्कीच सर, पण याआधी सुद्धा आता तुम्ही याआधी सुद्धा प्रचारासाठी उतरला होता ग्राउंडवरती, प्रत्येक शाखा टू शाखा भेटत होतात, मग त्याचा फायदा यामिनीताईंना कसा होईल, काय सांगाल?
एकटा उमेदवारच जनसंपर्क करतो असं नसतं, त्यामुळे जे जे या उमेदवाराच्या पाठी आहेत ते सगळेच प्रयत्न करत असतात महायुतीच्या विजयासाठी, त्यातलाच तो एक भाग होता.
आपण जर यशवंत सर काय सांगाल, आज ताईंना तिकीट सुद्धा भेटले आणि मोठ्या प्रमाणात शक्ती, काय कसं बघता, काय सांगाल?
एक लक्षात घ्या, आदरणीय मोदी साहेबांनी देशामध्ये जे एक वातावरण तयार केलं आणि या देशाचा उच्चांक वाढवत असताना आज देश हा तिसऱ्या क्रमांकाची महासत्ता बनवला आहे ह्या पूर्ण जगामध्ये. खऱ्या अर्थानं मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासन मध्ये काम करणारे आमचे माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि आमचे महायुतीचे नेते आदरणीय राजसाहेब ठाकरे, आज सर्वांवर विश्वास ठेवून ही जी उमेदवारी मिळालेली आहे, मला पूर्णपणे विश्वास आहे 100% या ठिकाणी विजय मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नक्कीच. आपण जर पाहिलं राज्यसभा खासदार मिलिंद देवरा, मिलिंद सर काय सांगाल, आज मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
मला अतिशय आनंद आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की यामिनीताई एक सुशिक्षित महिला उमेदवार आहे आणि म्हणून मला पूर्ण खात्री आहे की नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना महायुतीला पुन्हा एकदा हॅट्रिक मिळेल आणि नरेंद्र मोदीजींचा हॅट्रिक म्हणजे मुंबई आणि खास करून दक्षिण मुंबईचा रहिवाशांचा हॅट्रिक.
सर, आपण जर पाहिला तर अरविंद सावंत सुद्धा या नावाला हॅट्रिक करतील का आणि किती मतांनी ताई जिंकतील, काय सांगाल? अरविंद सावंत या नावाला हॅट्रिक करतील का आणि काय सांगाल आपण? आणि ताई
फक्त नरेंद्र मोदीजींचा हॅट्रिक होईल.
आपण जर पाहिलात तर नरेंद्र मोदी यांचाच हॅट्रिक होईल आणि अरविंद सावंतांना आम्ही मोठ्या प्रमाणात पराभूत करेल असं या महायुतीच्या सर्व नेत्यांचं म्हणणं आहे. अशाच प्रकारे बातम्या लाईक आणि सबस्क्राईब करा.